बोला भारत माता की वंदे वंदे. आज आपल्या देशाच्या इतिहासामध्ये गेलेल्या काळामध्ये असलेला हा एक आमच्या सगळ्यांच्या जीवनातला काळा दिवस आणि तो आपल्या सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून याचं आयोजन या मंडळाचे तरुण तडफदार अध्यक्ष महेश मल्लेकर, हर्षवर्धन कराड, संजयजी खनाळे यांनी केलंय आणि त्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ॲडव्होकेट आशिषजी जाधवर सर, मुळात वकील आहेत, संविधानाचा अभ्यास, कायद्याचा अभ्यास, अतिशय सुंदर मार्गदर्शन त्यांनी जे केलेलं आहे त्या आशिषजी आज आपले प्रमुख वक्ते होते. त्याचप्रमाणे ज्यांनी ह्या आणीबाणीमध्ये तुरुंगवास भोगला असे क्षीरसागरजी, आमचे मित्र संजयजी सदगुलेजी, बबनजी नरवडे, राजेंद्रजी स्नेही, माननीय लताताई दलाल, सागर विस्पुते, धनश्रीताई, त्याचप्रमाणे राजेशजी मेहता, संदीप साळवे, नगरसेवक प्रदीपजी बुरांडे आणि माझ्या मित्रांनो, महेशचं कौतुक करावं तेवढं कमी आहे की त्यांनी हा विषय भारतीय जनता पार्टीने दिला आणि तो सगळ्या युवकांना कळावा म्हणून आजच्या ऑडियन्समध्ये युवक जास्त आहे, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मित्रांनो, आशिषजींनी सगळा प्रवास आपल्या समोर मांडलाय. मला सांगा, ही आणीबाणी पहिल्यांदा होती का? पहिल्यांदा लागली होती का? याच्या आधी कधी होती? याआधी 1962 ला जर आठवत असेल तुम्हाला तर तेव्हा एकदा आणीबाणी होती. काय झालं होतं तेव्हा? भारत चीनचं युद्ध झालेलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा लागली ती कधी? 1971 ला. त्यावेळेला काय घडलं? बांगलादेशचं, भारत पाकिस्तान बांगलादेशचं युद्ध झालं. ही आणीबाणी लागणं अशी जी म्हणाले तसं आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने आपल्या देशाला राज्यघटना दिली आणि या राज्यघटनामध्ये ज्या तरतुदी केलेल्या आहेत त्यामध्ये असं म्हणलेलं आहे की देशाची सुरक्षा, देशाचं स्वातंत्र्य हे ज्या ज्या वेळेला धोक्यात येतं त्या त्या वेळेला त्या देशाचा PantPradhan संसदेच्या सल्ल्याने राष्ट्रपतीकडे जाऊन देशामध्ये आणीबाणी लावतो आणि त्याचा उद्देश असतो की देशाच्या सीमांचं, आमच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करणं. मग ह्या दोन्ही आणीबाणी बरोबर होते की नाही? बरोबर होत्या.
की युद्धाच्या काळामध्ये अनेक निर्णय घ्यावे लागतात, युद्धाला सैन्याला प्राथमिकता द्यावी लागते, युद्धाला शस्त्रास्त्र आहेत, मिलिटरी आहे, या सगळ्यांच्या गोष्टींसाठी जे जे काही करावं लागतं त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार त्यावेळेला आपल्या देशाच्या प्रमुखाकडे असतात. आता 1967 ची घटना आहे, गोलकनाथ, बरोबर ना सर? गोलकनाथ यांचा एक खटला होता ज्याचा उल्लेख त्यांनी केला आणि त्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये नागरिकांची मूलभूत अधिकार, म्हणजे तुमचे माझे या देशामध्ये जगण्यासाठी आम्हाला अधिकार आहेत की मला बोलता आलं पाहिजे, मला माझं देवधर्म करता आला पाहिजे, मला सगळं माझ्या मनाप्रमाणे जगता आलं पाहिजे, याच्यावर कुणाचे बंधन असता कामा नये, असे जे मूलभूत अधिकार आहे त्याच्याबद्दलचा तो खटला होता. आणि त्यावेळेला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की संसदेला ही घटना, हा मूलभूत अधिकार याच्यात बदल करता येणार नाही. घटना ही लिहिणारा किती चांगला लिहितो किंवा लिहिलेली किती चांगली आहे त्यापेक्षा ती कोणत्या भावनेने तो वापरतो प्रशासक किंवा देशाचे प्रमुख, ते महत्वाचं आहे. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अतिशय चांगली लिहिलेली घटना जर्मनीची असेल, अमेरिकेची असेल, पण वापरणाऱ्यांनी चुकीने वापरली म्हणून त्या देशांचं काय झालं आपल्याला इतिहास माहित आहे. तर अशी ही लिहिलेली घटना आपल्याला कशी, आपल्या देशात कशी वापरल्या जाईल त्याच्यावर त्या घटनेचं सौंदर्य, स्वातंत्र्य हे अवलंबून असतं. आणि हा PantPradhan त्यावेळेला इंदिरा गांधी होत्या, 67च्या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने संसदेला आव्हान दिलंय की तुम्हाला बदल नाही करता येणार. आता न्यायालय बघा, आम्ही भारतीय जनता पार्टी, आम्ही सगळे नागरिक या राज्यघटनेला प्रमाण मानतो, आदर करतो आणि राज्यात जगताना, देशात जगताना या घटनेला वंदनीय ठरवून आपण सगळेजण जगतो, बरोबर आहे की नाही? मग ह्या पंतप्रधानांनी करायला पाहिजे होतं की नाही? लोकशाहीने निवडून आलेले आहेत, तुम्ही आम्ही सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. पण हे जसे राशीदजी म्हणाले की ह्या गुंगी गुडिया होत्या, तर फक्त गुंगी गुडिया नव्हत्या, तर आयुष्य आरामात श्रीमंती जन्मलेल्या हट्टी गुडिया होत्या. आपल्याकडे बघा बाळ असतं एखादं की मला चॉकलेट पाहिजे म्हणजे पाहिजे, अरे अभ्यास कर मग देते, नाही मला आधी चॉकलेट पाहिजे. तशा त्या हट्टी होत्या. आणि सर्वोच्च न्यायालय मला सांगतं की तुम्हाला काय बदलता येणार नाही.
त्यांनी 71च्या नंतर ही घटना दुरुस्ती केली आणि कायद्यात बदल केले. म्हणजे आमच्यावर आरोप होता भारतीय जनता पार्टीवर की हे घटनेला मोडायला निघाले, घटनेमध्ये बदल करायला निघाले. पण मित्रांनो, ही 39वी घटना दुरुस्ती होती. म्हणजे आधी काँग्रेसने किती वेळा घटना दुरुस्ती केलेली आहे बघा, प्रचंड बदल केलेले आहेत. जो त्याचा मूळ साचा आहे, ढाचा आहे की व्यक्ती, तो नागरिक, त्याच्या गरजा, त्याचे मूलभूत अधिकार यांना घेऊन जगायचंय, त्याच्यावरच बदल करणाऱ्या ह्या इंदिरा गांधी होत्या. आणि जसं गुजरातला विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं, तिथल्या शिक्षण मंत्र्याच्या विरुद्ध चळवळ उभी केली, खूप मोठं आंदोलन झालं, राज्यापुरतं होतं, सगळ्या देशात होतं का? नव्हतं. पण विधी केंद्राला त्याच्यावर निर्णय करावा लागला, ते विधिमंडळ बरखास्त करावं लागलं, झालं त्या गुजरातचा विषय. बिहारमध्ये तसंच विद्यार्थी कृती समितीने, संघर्ष समितीने आंदोलन केलं. जॉर्ज फर्नांडिस यांनी दिल्लीमध्ये रेल्वेचा संप घडवला. म्हणजे त्या काळामध्ये 15 दिवस रेल्वेचा संप चालला, एवढंच झालं. यापेक्षा देशात काही अशांतता, सुरक्षितता काही धोक्यात होती का? कुठेही नव्हतं, सगळीकडे अलबेल होतं. म्हणजे जसं मी सांगितलं की देशाची बाह्य सुरक्षा यासाठी घटना आणीबाणी लावायला सांगते, तसा दुसरा भाग आहे की देशाच्या अंतर्गत बंडाळी होते, अशांतता होते, गृहयुद्ध होतंय, असं जर काही वाटायला लागलं तर आणीबाणी लावू शकता. पण राजनारायण यांनी रायबरेलीला इंदिरा गांधींच्या विरुद्ध निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींनी निवडून येण्यासाठी जे जे काही केलं ते आता आपण ऐकलं. म्हणजे पोलीस स्टेज लावायला पोलीस दल होतं, त्याचा निवडणूक अधिकारी त्यांच्या सेवेत होता. हे सगळं केल्यामुळे त्यांनी ते सगळं कागदपत्र पुराव्यांसहित उच्च न्यायालयात मांडलं, अलाहाबाद. वाईट वाटतं आता आता आपल्या ज्यांना निवडून दिलेलं आहे अशा आपल्या माननीय पंतप्रधानांनी काय नाव दिलंय? प्रयागराज. त्या प्रयागच्या न्यायालयामध्ये ही यांची निवडणूक रद्द झाली आणि ज्यांनी रद्द केली ना त्या न्यायाधीशाला पुढे त्यांनी कुठेही वर जाऊ दिलं नाही, सर्वोच्च न्यायालयात जाऊ दिलं नाही. का? राग होता की माझ्या विरुद्ध नेता. बघा काँग्रेसची परंपरा बघा ही कशी आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की 6 वर्ष तुमच्यावर बंदी आहे, तुम्ही मतदान करायचं नाहीये. सत्तेच्या शिवाय राहावं लागणं हे काँग्रेसला झेपणारं नव्हतं, त्यांना परवडणारं नव्हतं, त्यांना ते मान्य नव्हतं की आमची खुर्ची कुणीतरी काढून घेते आणि कोण काढतोय? आमचं सर्वोच्च न्यायालय, राज्यघटनेने जे सर्वोच्च ठिकाण आमचं ठरवलेलं आहे त्या सर्वोच्च न्यायालयाचा आदेश मान्य नाही. आणि म्हणून त्या रात्रीमध्ये इंदिरा गांधींनी राष्ट्रपती त्यावेळचे फखरुद्दीन अली हे त्यावेळचे राष्ट्रपती होते. खरं म्हणजे त्याची प्रक्रिया असते की संसदेत जायचं, सगळ्या मंत्र्यांना विचारायचं, सगळ्यांची संमती घ्यायची, प्रस्ताव करायचा आणि राष्ट्रपतींकडे जायचा. पण एकट्या पंतप्रधानांनी निर्णय घेऊन हा राष्ट्रपतींकडे दिला. राष्ट्रपती पण दुर्दैव बघा कसं असतं, त्यांनी पण काही त्याच्यावर हरकत न घेता आणीबाणी लावली आणि सकाळी सगळ्यांना आकाशवाणीवरून कळलं की आणीबाणी लागली. आणि सगळ्या 26-27 संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, सगळ्यांवर बंदी आली. अटल बिहारी वाजपेयी, जॉर्ज फर्नांडिस, सगळ्यांना जेलमध्ये टाकले, व्हिसा लागलेला आहे. आणि त्याच्या अत्याचाराच्या कथा तर म्हणजे नसबंदी, ही नसबंदी करणं मुस्लिम बांधवांना भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध आहेत असं जरा भासवलं जातं, पण मुस्लिम बांधवांना मी सांगू इच्छितो की त्यांना ज्या ज्या गावामध्ये मुस्लिम बहुल संख्या होती तिथे पोलीस नेऊन त्या मुस्लिमांची नसबंदी केली. हे करण्याचं पाप या इंदिरा गांधींनी केलेलं आहे. आज त्यांना मतदानामध्ये अडकून ठेवून, मतदानाच्या राजकारणात ठेवून गरिबी हटाव हा जो नारा दिला होता, ही जी संपत्ती त्यांनी जी भाव बघा दाखवण्याचं काय होतं की ही सगळी संपत्ती त्या राष्ट्रीयकृत बँकांमध्ये आणायची आणि त्याच्यातून गरिबांना वाटायची, गरिबी हटाव करायचं. गरिबी हटली का? गरिबी 50 वर्षात हटली नाही, ती हटवली ती आमच्या नरेंद्र मोदींनी. 11 वर्ष मिळालेली आहेत. या 11 वर्षांमध्ये जे 50 वर्षात घडलं नाही ते घडलेलं आहे. आणि आमची गरिबी हटवण्याचं काम, त्याला घरकुल असेल, त्याला सन्मान निधी असेल, त्यासाठीच शौचालय असेल, त्याला जीवन जगण्यासाठीच्या मूलभूत गरजा हे देण्याचं काम आपल्या नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. ते राज्य घटनेची शपथ घेऊन केलेलं आहे. पण या गुंगी गुडियाने हा जो म्हणजे बघा, अंतर्गत सुरक्षा देशाची, अंतर्गत सुरक्षा राज्याची धोक्यात असेल तर आणीबाणी लावायची होती. इथे झालं काय तर धोक्यात खुर्ची एका व्यक्तीची आली, सत्ता इंदिरा गांधींची गेली आणि त्यांनी एका व्यक्तीच्या साठी म्हणून आणीबाणी सगळ्या देशावर लादलेली आहे. काँग्रेसची घराणेशाही आहे बघा, त्यांचे वडील PantPradhan पंडित नेहरू होते, त्याच्यानंतर इंदिरा गांधी आहेत. इंदिरा गांधी असताना संजय गांधी या सगळ्या आणीबाणीच्या काळामध्ये क्षीरसागरजी बरोबर इन्फ्लुएन्सी होते. त्यांची ही नसबंदीची कल्पना त्यांचे पुत्र हे संजय गांधींची होती. ते सगळं सरकार एका पद्धतीने चालवत होते, शासकीय यंत्रणा त्यांच्या बोटांवर नाचत होती. काँग्रेस जी आपण अखिल भारतीय काँग्रेस म्हणतो ती नव्हती, ती इंदिरा काँग्रेस होती की जो जो काँग्रेसी यांचं लाल लाल चांगुल पण करेल, यांची चाटुगिरी करेल, त्यांना पद दिल्या जात होती, त्यांना मुख्यमंत्री केल्या जात होतं. असं सगळ्या राज्यांमध्ये फक्त गांधी परिवाराला मानणारी जनता ही फक्त त्या काळामध्ये राज्य करत होती. आणि आजचा जर मित्रांनो, आज भारतीय जनता पार्टीने आशिषजी म्हणाले त्यावेळेस दरवर्षी आपण हा विषय मांडतो, पण आज जी नवीन पिढी बसलेली आहे त्यांना हे कळायला हवं की आमच्या देशाची राज्यघटना एका व्यक्तीसाठी 1977 पर्यंत, म्हणजे 25 जून 75 पासून तर मार्च 77 पर्यंत 21 महिने ही आणीबाणी ह्या देशावर लादण्याचं काम इंदिरा गांधींनी केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्यांचे जे खुशमश्करे चमचे होते त्यांनी सांगितलं की आता खूप राज्यात अलबेले आहेत, तुम्ही आता जर निवडणूक लावली तर निवडून येऊ शकता. आणि त्याच्या त्या सगळ्या रिपोर्टच्या याच्यावर इंदिरा गांधींनी पुढे 77ची निवडणूक लावली आणि इथल्या भारतीय जनतेने त्यांचं खरं रूप ओळखलं आणि सपशेल त्या दोघांचा, संजय गांधी आणि इंदिरा गांधींचा पराभव केला आणि जनता पार्टीचं राज्य आलं. म्हणजे हा सगळा काळ जर आपण बघितला तर हा केवळ आणि केवळ राज्यघटनेची मोडतोड करणं, आपल्या स्वार्थासाठी चालवणं, घर चालवणं, देश चालवणं हे इंदिरा गांधींनी केलेलं आहे. आज आपले विश्व प्रवक्ते सकाळी ज्यांना आपण त्या टीव्हीवर बघतो त्यांची पोपटपंची ऐकायला आता सगळा देश वैतागलेला असतो. त्यांनी आज असं म्हटलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा या आणीबाणीला होता. काहीतरी बरळायचं, काहीतरी भडकाऊ भाषण करायचं, लोकांना अट्रॅक्शन, लोक कंटाळले आहेत. म्हणजे आत्ताचे ज्वलंत संजय सदगुले असतील, क्षीरसागरजी असतील, संघाचे कार्यकर्ते तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्यांनी जेल भरलेले होते. त्या जेलमध्ये 22 स्वयंसेवकांचा मृत्यू झालेला आहे. राजनाथ सिंग आपले, त्यांच्या आईचं निधन झालेलं होतं, त्यांना ते भेटायला त्यांना जाऊ दिलेलं नव्हतं. असं संघ सगळीकडून या आंदोलनामध्ये आणीबाणी उठवण्यामध्ये अग्रेसर होता. आणि हे विश्वप्रवक्ते सांगतात की संघाचा पाठिंबा होता, म्हणजे हसावं की रडावं समजत नाही. तर मित्रांनो, आपण जर आजचे 11 वर्ष आणि हा काँग्रेसचा प्रवास जर तुलना केला तर 11 वर्ष या राज्यघटनेला वंदनीय ठरवून जो कारभार आपल्या मोदी सरकारने केलेला आहे, तुम्ही जर तुलना केली तर इंदिरा गांधी ह्या हुकुमशाही पद्धतीच्या होत्या. आज आमचे नरेंद्र मोदी जर पाहिले तर विकास, एक कॉर्पोरेट सेक्टर आणि देशामध्ये मॅनेजेबल सरकार, जनतेचं योजना राबवणारं सरकार, जनसेवक म्हणून सरकार, हा फरक आमच्यामध्ये. त्यावेळेला इंदिरा गांधींच्या काळात पाहिलं तर मोठ्या सत्तांच्या पुढे, जागतिक सत्तांच्या पुढे नमतं घेणं, विकासासाठीचा निधीसाठी भीक मागणं असं होतं. तर आजच्या आमच्या पंतप्रधानांच्या काळात कोरोनाच्या लसी स्वतः बनवून जगातल्या देशांना मोफत देणं, जगामध्ये आत्मनिर्भर भारत म्हणून मिरवणं आणि जगामध्ये एक विश्व गुरु म्हणून आपली इमेज निर्माण करणं, हा फरक या काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आपल्याला दिसून येतो. मंडळी, आज आम्ही हे सगळं समजून घेतोय, पण आजही तुम्ही बघा की आज कुठलं तरी आंदोलन होतं, दिल्लीतलं शेतकऱ्यांचं आंदोलन, शेतकरी कमी आणि ही तुकडे तुकडे गँग जी आहे हिचा शिरकाव त्यामध्ये. आज कोणती तरी स्पर्धा परीक्षा होते, त्या पेपरची काहीतरी गडबड झाल्याची बातमी येते आणि एका क्षणाला सगळीकडे आंदोलन होतंय असा भास निर्माण होतो. कोण करतंय हे? तर या 11 वर्षामध्ये, म्हणजे त्यावेळेला बघा इंदिरा गांधींच्या काळात ज्या दंगली झालेल्या आहेत, ह्या 11 वर्षात दंगली नाही, कोणत्या सैन्यावर दगडफेक नाही, कुठेही जग भारतामध्ये बॉम्बस्फोट नाही, कोणत्याही सीमांवरून दहशतवाद्याची एंट्री नाही. हे सगळं या फुटीर गँगला, या दहशतवाद्यांना मान्य नाही, त्यांना काही करता येत नाही. त्यावेळेला ते काय प्रयत्न करतात, तर कुठे छोटीशी घटना घडली तर तिच्यामध्ये शिरायचं, जाती जातीचं भांडण मध्ये आपल्यामध्ये लावायचं, आपल्याला ती एक भावनिक खेळी खेळायची आणि आपल्या देशात काही अराजकता राबवता येते का, अराजक निर्माण करता येतं का, याचा प्रयत्न करणं, यासाठी ही तुकडे गँग आजही कार्यरत आहे. मित्रांनो, तुम्ही हा सगळा फरक आज जर समजून घेतला असेल तर या नंतरच्या काळामध्ये तुम्हाला जागं राहायचं याच्यासाठी की अशी आम्हाला जाती जातीमध्ये पेटवणारी, आम्हाला भांडण करायला लावणारी अशा ह्या सगळ्या राष्ट्रधोक्यांना लक्ष ठेवून, त्यांना ओळखून अशा कुठल्याही बातमीवर आपण रिॲक्ट न होता आमचा देश, आमचा भारत माता जी विकासाच्या दिशेने निघालेली आहे त्या विकासाच्या दिशेला बंधुभाव, प्रेम, आपण एकत्र राहून या देशा जगामध्ये आपलं नाव कसे करता येईल यासाठी आपण सगळे जणांनी एकत्र राहून आपण पुन्हा एकदा विश्वगुरु कसे होऊ यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे, जागरूक राहावं हे मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.